अगं माधुरी, झाला का गं टिफिन रेडी? आवर पटकन, किती वेळ लावतेस? ऑफिसची तयारी करता करता संजयचा माधुरी माधुरी असा जप सुरू होता. माधुरी म्हणाली, झालं रे, फक्त 2 मिनिटं. माधुरी धावत पळत का होईना पण वेळेतच सगळ्या गोष्टी संजयच्या हातात देत होती. तेवढ्यात तिथे सुनेची धावपळ पाहून सुरेखाताई आल्या आणि तिला म्हणाल्या, माधुरी दे, मी डबा भरते, तू बाकीचं आवरून घे. माधुरी म्हणाली, नको आई, हे काय झालंच की, राहू देत. बैठकीच्या खोलीतून संजय पुन्हा मोठ्या आवाजात म्हणाला, अगं माधुरी, आवर पटकन, खूप उशीर झालाय मला. माधुरी धावत गेली आणि म्हणाली, अरे सावकाश, किती मोठ्याने ओरडतोय. असे बोलत तिने त्याच्या हातात डबा दिला आणि त्याला प्रेमाने बाय केले आणि दमले गं बाई असे म्हणत बैठकीच्या खोलीत सोफ्यावर पेपर उघडून वाचत बसली. तोपर्यंत सुरेखाताईंनी किचनकट्टा पुसून लख्ख केला. मोठ्या कढईतील भाजी एका भांड्यात काढून ठेवली. सगळं अगदी सवयीप्रमाणे त्यांनी जागच्या जागी ठेवले. कामाची सवय असल्यामुळे सुरेखाताई काही शांत बसत नव्हत्या. पण माधुरी घरात आल्यापासून त्यांची अर्धी जबाबदारी कमी झाली होती. पण आज का कोण जाणे त्यांचे मन त्यांना खात होते. आज तरी संजयच्या हातात डबा देण्याचे भाग्य माझ्या नशिबी आले असते तर? निदान आज तरी आई येतो गं हे शब्द कानावर पडले असते. ठरवूनही सुरेखाताईंच्या मनासारखे काहीच घडत नव्हते. घरात इन मीन चार माणसे. सुरेशराव, सुरेखाताई, त्यांचा मुलगा आणि सून माधुरी. 6 महिन्यांपूर्वी माधुरी आणि संजयचे लग्न झाले होते. माधुरी घरात आली तेव्हापासून संजय जणू आई म्हणणे हळूहळू विसरत चालला होता. पुन्हा एकदा आजची सुरेखाताईंची धडपड फुकट गेली. नेहमीप्रमाणे सुरेशराव बाहेरून फिरून आले. सुरेखाताई किचनमध्येच घुटमळत होत्या. इकडची तिकडची धूळ साफ करत होत्या. त्यांची सून माधुरी सवयीप्रमाणे वर्तमानपत्र वाचत बसली होती. तेवढ्यात सुरेशराव म्हणाले, माधुरी, जरा पाणी आणतेस का गं? हो बाबा. असे बोलून ती स्वयंपाक खोलीत गेली आणि सासूला म्हणाली, आई, जरा पाणी देता का हो बाबांना? बाकी काहीही न बोलता सुरेखाताईंनी पाण्याचा ग्लास सुरेशरावांच्या हातात दिला आणि पुन्हा त्या आत निघून गेल्या. सुरेशरावांना सर्व काही दिसत होते, पण कोणाला आणि काय बोलणार? शेवटी आपलेच दात आणि आपले ओठ. असे म्हणत ते सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायला शिकले होते आणि सुरेखाताईंनी देखील ते लवकरच शिकून घ्यावे अशी त्यांची अपेक्षा होती. पण मुलगा आणि सुनेच्या बाबतीत मित्रांचे अनुभव पाहताच ते थोडे घाबरूनच राहत होते.
घरात वाद होणार नाहीत याची ते पुरेपूर काळजी घेत होते. लग्न झाले आणि संजय अचानक बदलला याची जाणीव सुरेशराव आणि सुरेखाताई दोघांनाही होत होती. काही वेळाने सुरेखाताई पदराला हात पुसत त्यांच्या खोलीत आल्या. त्यांना आलेले पाहून सुरेशराव म्हणाले, झाली का तुझ्या वाटणीची कामे? हे बघ सुरेखा, आता आपले वय झाले आहे. मीही रिटायर्ड झालो आहे नोकरीतून आणि आता तुझी पाळी आहे संसारातून रिटायर्ड होण्याची. त्यामुळे उगाच वाजवी अपेक्षा ठेवू नकोस मुलांकडून. सुरेखाताई म्हणाल्या, अहो संसारातून रिटायर्ड होणे सोपे आहे हो. अवघड आहे ते म्हणजे आई या पदावरून रिटायर्ड होणे. मला एक सांगा, आई कधी रिटायर्ड होत असते का हो? सुरेशराव म्हणाले, नाही गं, आई ही पदवी तिला सहजासहजी मिळत नाही. 9 महिने आणि 9 दिवसांची ती कठोर तपश्चर्या असते तिची. हो ना, तुम्हालाही पटतंय ना हे? मग मला एक सांगा, बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्या तोंडून आई ही पहिली हाक ऐकण्यासाठी प्रत्येक आई जशी आतुर झालेली असते तशी मी आजही मोठ्या आशेने वाट पाहत असते संजयच्या तोंडून आई हा शब्द ऐकायला. पण आजकाल तो दुर्मिळ होत चाललाय. पण माझी अजिबात तक्रार नाही बरं का या बाबतीत. मुलांनाही त्यांचे स्वतंत्र आयुष्य जगण्याची मुभा असली पाहिजे असे मला वाटते. पण या वेड्या मनाचे काय करायचे? त्याला कसे समजावू तेच कळत नाही मला. आजकाल संजयचे विश्वच बदलले असे वाटत राहतं नेहमी. सुरेखाताईंच्या डोळ्यांसमोर त्यांचा आईपासून ते सासूपर्यंतचा प्रवास झरझर तरळला. पूर्वी आई नावाचा सुरू असलेला जप जेव्हा अचानक बंद होतो तेव्हा आई अचानक निवृत्त होते असेच फील प्रत्येक आईला येत असणार यात मुळीच शंका नाही. मनाशीच विचार करत बसलेल्या सुरेखाताई सायंकाळी आशेने लेकाच्या येण्याची वाट पाहत होत्या. दारावरची बेल वाजली पण दरवाजा उघडायला उठू की नको या विचारात त्या होत्या. तेवढ्यात किचनमधून माधुरीचा आवाज आला, आई जरा दरवाजा उघडता का? माझे हात पिठाने भरले आहेत. हे ऐकताच सुरेखाताईंच्या चेहऱ्यावर हास्याची लकेर उमटली. सुरेखाताईंनी दरवाजा उघडला तेव्हा संजय हातातील बॅग टेबलवर भिरकावत सोफ्यावर टेकता टेकता म्हणाला, माधुरी पाणी आण, खूप दमलो गं आज. माधुरी म्हणाली, आई पाणी द्या हो त्यांना. सुरेखाताईंनी पटकन संजयला पाणी दिले. पाण्याचा ग्लास घेताना संजय म्हणाला, आई आज तुझ्या हातचा आल्याचा गरमागरम चहा करतेस का? रोज बनवायची तसा. माधुरीसुद्धा म्हणाली, हो आई, तुम्ही चहा ठेवा तोपर्यंत मी खाली जाऊन पार्ले बिस्किट घेऊन येते. आज तर सुरेखाताईंचा आनंद गगनात मावत नव्हता.
आई हा शब्द ऐकण्यासाठी आतुर झालेले त्यांचे कान आज तृप्त झाले होते. आईबाबांसाठी माधुरी आणि संजय दोघांचेही वागणे अनपेक्षित होते. माधुरी बिस्किट घेऊन आली. साऱ्या घरभर आल्याचा चहाचा सुगंध दरवळत होता. संजय म्हणाला, हा हा हा, लवकर दे चहा, कंट्रोल होत नाही मला. आई, आज कितीतरी दिवसांनी तुझ्या हातचा स्पेशल चहा मिळणार आहे. सुरेखाताईंनी मग गरमागरम चहा कपामध्ये ओतला. तोपर्यंत माधुरीने पार्ले बिस्किट ट्रेमध्ये काढून ठेवले. आज खूप दिवसांनी एकत्रितपणे चहा बिस्किटचा बेत रंगला होता. सुरेखाताई मग माधुरीला संजयच्या लहानपणीच्या आठवणी सांगण्यात मग्न झाल्या. संजय म्हणाला, आई, ह्या पार्ले बिस्किटामुळे साऱ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. पण आता मीही ठरवले आहे, रोज ऑफिसमधून आल्यावर तूच चहा बनवायचा. सुरेशराव म्हणाले, अरे बाबा, पण आता रोज रोज नाही हा असा स्पेशल चहा तुला मिळणार, कारण तुझी आई तिच्या संसारातून रिटायर्ड व्हायचे म्हणते आहे. तसे ती मला दुपारीच बोलली. असे बोलता बोलता सुरेशरावांनी सुरेखाताईंकडे पाहून डोळा मिचकावला. आता मी नाही का रिटायर्ड झालो माझ्या कामातून, मग तिने का ड्युटी करत राहायचे? रिटायरमेंट फक्त पुरुषांनाच लागू असते का? आणि तसेही एकदा का मुलांचा संसार सुरू झाला की मग आईवडिलांनी निवृत्ती घेतलेलीच बरी असते बाबा. सासऱ्याचे बोलणे ऐकून माधुरी पटकन म्हणाली, बाबा, हे मात्र अजिबात चालणार नाही. मी एकटी हा संसाराचा गाडा नाही ओढू शकणार. सुरेशराव म्हणाले, पण मग रोज आई हा शब्द ऐकण्यासाठी तिला एवढी मोठी गुंतवणूक करावी लागणार असेल तर मग तसं पाहिले तर ती खूप लॉसमध्ये आहे असे मला वाटते. म्हणून तिने रिटायरमेंट घेतलेली बरी. माधुरी म्हणाली, पण बाबा, त्या बदल्यात जर मला आईकडून रोज असे नवनवीन किस्से ऐकायला मिळणार असतील, पार्ले बिस्किटाचा हा गोडवा जर रोजच आपल्या घराला नवी ऊर्जा देणारा असेल तर मग आईने केलेली ही गुंतवणूक माझ्या दृष्टीने तरी फायदेशीर आहे बरं का. अगदी बरोबर आहे तुझे, पण प्लीज गुंतवणूक घरातील प्रत्येकाच्या अगदी समान पद्धतीने कामी यावी एवढीच अपेक्षा आहे माझी. या गुंतवणुकीच्या बदल्यात योग्य नफाही मिळणे तितकेच गरजेचे नाही का? आईबाबांचा रोष संजयला समजला होता. बाबांनी देखील त्याच्याच भाषेत त्याला तो समजावला होता. संजय म्हणाला, आई बाबा, माझे कुठे चुकले आहे? पुन्हा अशा क्षुल्लक चुका नाही होणार माझ्या हातून. माधुरी म्हणाली, आई बाबा आणि मीही नक्कीच प्रयत्न करेन त्यासाठी, पण एका अटीवर. सुरेशराव म्हणाले, अट? आणि ती कोणती? यापुढे चुकूनही तुम्ही आई रिटायर्ड होणार आहेत असे बोलायचे नाही. मी तर म्हणते तसा विचारही करायचा नाही. चुकलेच जर काही आमचे तर हक्काने कान ओढायचे, तो तुमचा अधिकारच आहे. माझ्यासमोर तुम्ही संजयचेही कान ओढायला मागे पुढे पाहायचे नाही. संजय म्हणाला, तसे आजच्यापुरतं तुमचं काम माधुरीने केले आहे म्हणा, पण उद्यापासून तुम्ही तुमचे करा.
सुरेशराव आश्चर्यचकित होऊन म्हणाले, म्हणजे नक्की काय म्हणायचे आहे तुला? संजय म्हणाला, म्हणजे तुमची दुपारची आईची रिटायरमेंटबद्दलची चर्चा तिच्या कानी पडली आणि तिने लगेचच मला फोन करून माझे कान ओढले. संजय म्हणाला, आई मला माफ कर गं, नाही लक्षात येत काही गोष्टी आमच्या. प्रत्येक आईची छोटीशी अपेक्षा असते, पण ती ही मुलाकडून, म्हणून मी काही पूर्ण करू शकलो. पण यापुढे मात्र नक्की काळजी घेईन मी. माधुरीही म्हणाली, आई माझेही जरा चुकलेच, मीही नवीन आहे ना संसारात अजून, थोडेसे समजून घ्या मला. तुमच्या अनुभवांची शिदोरी मला माझ्या रिटायरमेंटपर्यंत पुरवायची आहे बरं का. माधुरीचे हे वाक्य ऐकून सगळे हसायला लागले. त्या दिवसानंतर मात्र संजयने झालेल्या चुका पुन्हा कधीच केल्या नाहीत. माधुरीबरोबर आईचेही मन तो आनंदाने जपू लागला. या कामात त्याला माधुरीने देखील उत्तम साथ दिली. आता मात्र सुरेखाताईंनी केलेल्या गुंतवणुकीवर भरघोस व्याजही मिळत होते आणि मिळणारा नफा हा फक्त लेकाकडूनच नाही तर सुनेकडून देखील भरभरून मिळत होता. ह्याच जमापुंजीवर आजही सुरेखाताई समाधानी आयुष्य जगत आहेत. रिटायर्ड होण्याचा विचार तर आता त्यांच्या मनालाही स्पर्श करत नव्हता. हे सर्व तेव्हाच शक्य झाले जेव्हा सासूसुनेच्या नात्यात पारदर्शकपणा आला. थोडक्यात काय तर नवरा हा फक्त एकट्या बायकोचा नसतो, त्याआधी तो मुलगा असतो त्याच्या आईचा. बायको आल्यावर मग आई मागे पडते. आईशिवाय आधी कधी त्याचे पान देखील हलत नव्हते, पण बायको आल्यावर मात्र आई म्हणायलाही त्याच्याकडे फुरसत नसते. मग लग्नानंतर मुलगा बदलला असे म्हटले तर थोडीच ना वावगे ठरते. मग म्हणून हळूहळू आई रिटायर्ड होत जाते मुलाच्या डिक्शनरीतून, पण रिटायर्ड होत नाही ती त्याच्या मनातून. व्याकुळ असते ती नेहमी फक्त आई या एका हाकेसाठी. दिवस रात्र ती झटते मुलांच्या आनंदासाठी. बायको आणि आई यामध्ये मरण नेहमी मुलाचे होत असते. आईचे मन जपले तर बायको नाराज होता कामा नये आणि बायकोचे मन राखले तर आईने नाराज होऊ नये. संसाराची सुरू झालेली ही कहाणी सासूनंतर सुनेने जपावी, पण एकमेकींच्या भावनांची कदरही एकमेकींनीच ठेवावी. हक्क दोघींचाही समान असतो त्याच्यावर. घराचा आनंद असतो नेहमी आई आणि बायकोच्या हाती. एकमेकींना समजूनच घेत ओढायची असते ही संसाराची गाडी. बायको आली म्हणून आई कधी रिटायर्ड होत नाही. मायेच्या दोन अक्षरांनी नेहमी बोलावे एकमेकींशी. सासूच्या अनुभवांची शिदोरी सुनेच्याही कामी यावी, आनंदाने वाढवावी सुखी संसाराची गोडी. बरोबर ना? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.